नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 ऑगस्ट सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण पाहिलं की तेलंगणामध्ये कालही अतिवृष्टी या ठिकाणी झाली होती आणि आज सकाळच्या 8:30पर्यंतही अतिवृष्टी पुन्हा एकदा झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. रेल्वेच्या गाड्या डायव्हर्ट करायला लागलेल्या आहेत आणि आता याचा प्रभाव हा नांदेडकडे सुद्धा दिसू लागला आहे. सकाळपासून नांदेडकडे सुद्धा पावसाचा जोर वाढला आहे, त्याबाबत आपण तुम्हाला याआधीही अंदाज दिला आहे. त्यासोबतच काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान नांदेड, लातूर, धाराशिव, बीडचे काही भाग, परभणीच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. हिंगोली असेल, जालना असेल, मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला या ठिकाणी सुद्धा मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी झाल्या. त्यानंतर गोव्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार, कोल्हापूर घाटातही मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलका मध्यम आणि रायगडचे अंतर्गत भाग आहेत ठाणे पालघरचे त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट मध्यम ते थोड्याशा जोरदार सरी होत्या. पर्जन्य छायेच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी होतं. तर सुद्धा काही ठिकाणी पूर्वेकडील भाग आहेत, अहिल्यानगरचे काही किंवा सोलापूरचे काही भाग आहेत, पुण्याचे पूर्व भाग थोड्याफार प्रमाणात पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि जसं सांगितलं की आज सकाळपासूनच नांदेडमध्ये पावसाचा जोर वाढला आहे, कारण या ठिकाणी जे कमी दाबाचं क्षेत्र ओडिशाच्या किनारपट्टीला होतं हे उत्तर पश्चिम दिशेला सरकत सरकत आहे आणि आता हे विदर्भ आणि शेजारच्या छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय आहे. आणि ज्या ठिकाणी सिस्टीम असते त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. तर तुम्ही या ठिकाणी सिस्टीम साधारणतः आत्ता आहे मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडच्या आसपास आणि त्याचा जो पश्चिम आणि दक्षिण भाग आहे या ठिकाणी तुम्ही पाऊस वाढलेला पाहू शकता, जास्त प्रमाणात ढगसुद्धा दाटलेले पाहू शकता. आणि नांदेडच्या आसपास सकाळपासूनच पाऊस चालू आहे आणि आत्ता थोडासा या ठिकाणचा पाऊस ओसरताना दिसतोय. या व्यतिरिक्त इतर ठिकाणचं जर आपण पाहिलं तर वाशिमकडे पाऊस वाढला, यवतमाळचे पश्चिम भाग आहेत, इकडे हिंगोलीचा भाग आहे, बीडचे काय भाग आहेत, अहिल्यानगरचे काय भाग आहेत. हाच पाऊस इकडे सोलापूर, धाराशिवच्या भागांपर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. नाशिकच्या काही भागांमध्ये दुपारपासूनच पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळाला. ठाणे, पालघरकडे पावसाच्या जोरदार सरी होत्या. अमरावती, वर्धेच्या भागांमध्ये सुद्धा उत्तर भागांमध्ये विशेष करून पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर का ढगांची वाटचाल आपण पाहिली तर हे ढग या ठिकाणी हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्याच्या निगडीत उंचावरील कमी दाब चक्राकार स्थिती इकडे नांदेडच्या आसपास आहे आणि अशा प्रकारे ढग म्हणजे उत्तरेकडे असे उत्तरेकडून असे दक्षिणेकडे उत्तर महाराष्ट्रात किंवा पश्चिम विदर्भात पाहायला मिळतील. दक्षिण दक्षिण पश्चिमेकडे जाणारे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या सोलापूरच्या आसपास आले हे ढग थोडेसे दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे सरकण्याची शक्यता आहे. आणि एकूणच आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर आज रात्री अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग आहेत, त्यानंतर सोलापूरचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, बीडचे बहुतांश भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी हिंगोलीचा भाग आहे, जोरदार पाऊस होईल. नांदेडच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस राहतील. वाशिम मुसळधार होईल. पश्चिमेकडील यवतमाळच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. अमरावती असेल, अकोल्याचे काही भाग असतील, बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस राहतील. वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये जोरदार पाऊस राहतील. बाकी ज्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी पाऊस कमी असतोय, पण त्यामुळे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया थोड्याफार सरी होतील, पण सार्वत्रिक पाऊस होण्याचा अंदाज त्या ठिकाणी नाही. तसेच रात्री उशिरा ते पहाटे इकडे जळगावच्या आसपास पाऊस वाढेल. धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाऊस सरी दिसतील. नाशिककडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाण्याच्या भागांमध्ये सुद्धा, मुंबईच्या आसपासही पाऊस सरी पाहायला मिळतील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे घाट भाग असतील, पुणे, सातारा, कोल्हापूरचे या ठिकाणी सुद्धा पावसाच्या सरी राहतील. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आष्टी, त्यानंतर जामखेड, करमाळा, भूम, परांडा, वाशी, पाटोदा, त्यानंतर बीड, शिरूर कासारचे भाग असतील किंवा गेवराईचा भाग आहे, इकडे पाथर्डीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सरी होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त हे जे काय आहेत मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये आपल्याला मग परभणीचे सर्वच तालुके असतील, हिंगोलीच्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळतील. वाशिमच्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि बाकी तुम्ही जिल्ह्याने अंदाज दिला आहे तो सुद्धा फॉलो नक्की करा. बाकी इकडे सटाणा, देवळाच्या काही भागांमध्ये पावसाच्या चांगल्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होईल, पण या तालुक्यांमध्ये शक्यता थोडीशी अधिक दिसते, मग त्यांची नावं घेतलेली आहेत. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर सिस्टम वेगाने इकडे मध्य प्रदेश वाटे इकडे पश्चिमेकडे सरकत आहे. परिणाम म्हणून उद्या उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा हा भाग असेल मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील.
मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगरचे घाटाच्या आसपासचे भाग असतील, नाशिकचे घाटाकडील भाग असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होण्याचा अंदाज राहील. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड या ठिकाणी झाल्या तर मध्यम सरी होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते, मात्र मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी नाही. राहिलेले सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे दक्षिण भाग, धाराशिव, बीड, परभणीचे राहिलेले भाग, हिंगोली, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विखुरलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. सार्वत्रिक पाऊस नसेल, पावसाचा जोर ह्या हिरव्या रंगाच्या भागात थोडा कमीच राहील. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार 29 तारखेला पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक घाट, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर राहिलेला भाग असेल मुंबई, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. काही ठिकाणी हलक्या सरी होतील किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी होतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. 29 नंतर 30 तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर 30 तारखेला चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर उर्वरित ठिकाणी ज्यांचे नाव घेतले नाही त्या ठिकाणी इशारे नाही, धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.